नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Nikhil Gothekar Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आता मी गावी आलो आहे आणि आज आम्ही महाड तालुक्यातील वाळणकोंडी येथे वरदायिनी देवीचं दर्शन घ्यायला आम्ही जाणार आहोत. तर आता आम्ही गावातून बाहेर निघालेलो आहोत आणि हे माझे मित्र आहेत यश नाडकर, श्रवण नाडकर, सार्थक नाडकर आणि अजून दोन मित्र येणार आहेत, नारायण पारधी आमचे फोटोग्राफर आणि त्याचप्रमाणे तेजस वनगुले पण येणार आहेत. माझे गावाकडचे मित्र आहेत, परममित्र. तर आज आम्ही वरदायिनी देवीचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. तर तुम्हाला मी तिथला व्ह्यू आणि इथे जे काय माहिती आहे ते तिथे गेल्यावर तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, <clears throat> आत्ता आम्ही महाड तालुक्यामध्ये आहे आणि महाड तालुक्यापासून कमीत कमी 20 किलोमीटर अंतरावर हे श्री वरदायिनी देवीचं मंदिर आहे. तर तिथे आता आम्ही सर्व मित्र परिवार आम्ही जाणार आहोत आईचं दर्शन करण्यासाठी. खूप सुंदर वातावरण होता सकाळचा आणि तुम्ही पाहू शकता साईडचा परिसर एकदम हिरवागार असा वातावरण आहे गावाला. कोकण हा मित्रांनो तुम्ही पाहायला गेलात तर खरंच खूप सुंदर आहे. जर तुम्ही मुंबईला काय जॉबला वगैरे असलात तर तुमचा माइंड फ्रेश करण्यासाठी खरंच एक दिवस जरी तुम्ही या कोकणात आलात ना तरी तुमचा माइंड फ्रेश होऊन जाणार, एकदम मनातला टेन्शन फ्री होऊन जाणार. म्हणून नक्कीच कधी ना कधी तरी जेव्हा आपल्याला टाईम भेटेल तेव्हा नक्कीच आपल्या गावाला येत जा, गावाचा आनंद घेत चला. नमस्कार मित्रांनो, तर आत्ता तुम्ही पाठच्या साईडला पाहू शकता आम्ही वालनकोंडीला श्री क्षेत्र वरदायिनी मातेचं मंदिर आहे इथे. तर वालनकोंडीला आता आम्ही पोचलो आहोत. थोड्या वेळात आम्ही तुम्हाला दर्शन करून देऊ वरदायिनी देवीचं. तर मित्रांनो, इथली कथा अशी सांगितली जाते की इथे काल नदी आहे खालच्या साईडला, तुम्हाला दाखवतो नंतर. बघा, ही खालच्या साईडला ही काळ नदी आहे. तर या नदीमध्ये 7 थर असे माशाचे आहेत देव. तर मित्रांनो, वरदायिनी देवीची कथा अशी सांगितली जाते, इथे आजूबाजूला जी गावं आहेत तर ह्या गावातली लोकं पूर्वीच्या शिवकालीनमध्ये शिवकाळ होता तर त्या टायमाला असं सांगितले जायचे की जेव्हा जेव्हा कुणाच्या घरात जेव्हा काय कोणतंही कार्य म्हणजे शुभ कार्य, लग्न म्हणा किंवा कोणतंही शुभ कार्य असेल तर तेव्हा जेवणाची भांडी वगैरे लागायची जेवण बनवण्यासाठी. तर तेव्हा ते येऊन देवीला तो साकडा घालायचा. आणि ह्या काळ नदीच्या खालीच देवीचं एक मंदिर पण आहे असं पूर्वीच्या काळातले लोकं बोलतात. तर इथं लोकं यायचे, देवीला साकडं घालायचे आणि मग पाण्यातूनच इथून सर्व भांडी वरती अशी यायची. आणि मग ती लोकं ज्याच्या ज्याच्या घरात शुभकार्य असेल तो ती भांडी घेऊन जायचा आणि परत दुसरे दिवस आणून द्यायचा कार्यक्रम झाल्यावर. अशी प्रथा चालू होती. तर अशा पूर्वीचा इतिहास आहे इथला. तर आता आपण जाऊया देवीचं दर्शन करण्यासाठी. तर चला तुम्हाला दाखवतो आता वरदायिनी देवीचं मंदिर. वालनकोंडीमध्ये मित्रांनो एंट्री करण्याच्या अगोदरच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे मुखदर्शन होते आणि तिथून नंतर मग आतमध्ये आपण एंट्री करतो. कोकणातील रायगड जिल्ह्याच्या महाड तालुक्यातील वालणकुंड हे ठिकाण खास माशासाठी प्रसिद्ध आहे. वालनकुंडातील हे मासे देवाचे मासे म्हणून परिचित आहेत. सह्याद्रीच्या पर्वतरांगेत काल नदी उगम पावते. डोंगरातून वाहत येणारे हे तिचे पाणी वाळण गावा अलीकडे सपाटीला लागते. खडकात मोठी खळ करून एक डोह तयार झाला आहे. काल नदीच्या या डोहात हे कुंड आहे. यालाच वालनकुंड अथवा वालनकुंडे असे म्हणतात. येथील पाणी कधीही आटत नाही. ऐन उन्हाळ्यात हे मासे आपली जागा सोडून कुठेही जात नाही. पावसाळी नदीचा प्रचंड प्रवाह माशावर काहीही परिणाम करू शकत नाही. नदीवर येथे झुलता पूल बांधलेला आहे. त्यावर उभे राहून हे मासे पाहता येतात. डोहात खाण्याचा पदार्थ टाकला की प्रथम लहान व नंतर मोठे मासे वर येतात. मित्रांनो, समोरच लोखंडी पूल आहे आणि तो पूल तुम्ही पार केल्यानंतर आईचं दर्शन आपल्याला करायला मिळतं. छोटंसं मंदिर आहे, एकदम सुंदर मंदिर आहे. काल नदीच्या बाजूलाच वरदायिनी देवीचं मंदिर आहे.
तुम्ही पाहू शकता ही काल नदी आहे. पावसाळ्यात खूप पाऊस असतो तेव्हा ही पूर्ण जे हे कातल तुम्हाला दिसतं हे पूर्ण भरलेलं असतो पाण्याने आणि खूप जोराचा फोर्सने पाणी इथून जात असतो. तर अशा ह्या नदीमध्येच वरदायिनी मातेचं आईचं मंदिर आहे. तुम्ही पाहू शकता हे मंदिर बघा, ही नदी आहे पूर्ण. त्या नदीच्या मधोमध बरोबर वरदायिनी देवीचं मंदिर आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही खूप मोठी अशी काल नदी आहे, तुम्हाला पाहू शकता. आणि तुम्हाला आता मी थोड्याच वेळात ना एक सुंदर असं आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन करून तुम्हाला देणार आहे. आणि हे दर्शन मित्रांनो खूप लोकांनी रीलच्या माध्यमातून पाहिलं असेल, सह्याद्री डोंगर रांगा. तर ह्या वरदायिनी मातेच्या इथूनच समोर जर पाहिलं ना तर खूप सुंदर असा छत्रपती शिवाजी महाराजांचं आपल्याला प्रतिमा बघायला मिळते. तर ती तुम्हाला मी आता दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. ही काल नदी आहे आणि वरच्या साईडला बरोबर तुम्ही वरती पहा, एकदम सेंटरला पहा. मला जरा थोडा ब्राईटनेस कमी करतो. तर तुम्ही आता पाहू शकता, हे बघा माझा बोट तुम्हाला मी दाखवतो. इथे बघा, इथे जिथे माझा बोट आहे ना तिथे पहा तुम्ही, तर तिथे छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आपल्याला बघायला मिळेल. हे रीलच्या माध्यमातून पण तुम्ही पाहिलं असेल कधी ना कधीतरी, आपल्या ह्या ब्लॉगमधून आता तुम्हाला पाहायला मिळते. तर खूप लोकांना माहितीही असेल, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. तर खूप असा निसर्गरम्य वातावरणात आणि मित्रांनो, महाडमध्ये जर तुम्ही कधी किंवा इथे जर तुम्ही कधी आलात या वरदायिनी देवीचं दर्शन घेण्यासाठी तर नक्कीच या मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचं पण दर्शन तुम्हाला करायला मिळेल. तर या ठिकाणी नक्कीच या.
आता माझ्या मित्रांचा फोटोशूट चालू आहे मित्रांनो. आणि महाड तालुक्यातील मित्रांनो फेमस फोटोग्राफर नारायण पारधी यांची फोटोशूट इथे चालू आहे.
तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच संपवतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत पोचवत चला. अशाच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत जाईल, जसं मला टाईम भेटेल तसं. तर चला इथेच आता व्हिडिओ थांबवतो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.